गायकवाड यांचे 100 रुपये. कुस्ती चांगले, लहानातील महान कुस्ती. तो जगदाळे पैलवान निलेश जगदाळेचा चिरंजीव आहे. चांगला लढतो पोरगा. शालेय स्पर्धेत सुद्धा आपल्या वजन गटात नंबर काढणारा पोरगा आहे ते. हो, जाहिरातवरची कुस्ती चालू झालेली आहे. अजून एक कुस्ती घ्या. बापूराव पाटील यांच्याकडून 100 रुपये आणि दीपक भोसले यांच्याकडून 100 रुपये सार्थक शूसाठी. 300 रुपयातली 3 नंबरची कुस्ती. ओम दोलतडे हात वरती कर. निमगाव आणि रोहित वाघमोडे शेळगाव अशी कुस्ती. आणि जगदाळे पैलवांना कब्जा घेतलाय स्वराज जगदाळेना. हा,
कुस्तीच परत लावणार.
शांतता राखा. बोला. अजिंक्य कोळी जाचक कुस्ती. संजय शेडगे निमगाव अशी कुस्ती लागते.
झाले झाले.